दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांची प्रचार रॅली सुरू झालेली आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहेत.
हे शक्ती नाही प्रदर्शन आहे, आशीर्वाद प्रदर्शन आहे. हे सर्वजण आशीर्वाद देण्याकरता उपस्थित राहिलेले आहे आणि सर्वजण आम्ही मोदीजींचा परिवार आहे. महायुतीचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, Republican party of India, सगळेजण मोदीजींचा परिवार म्हणून एकत्र आलेले आहे.
दलित पॅंथर हा पक्ष हा एक राजकीय पक्ष म्हणून म्हणण्यापेक्षा एक फारच क्रांतिकारी, सामाजिक क्रांतिकारी पक्ष आहे आणि सामाजिक क्रांतीची ज्यांना ओढ असते ती व्यक्ती समाजामध्ये जो माणूस चांगलं काम करत असतो त्याच्यासोबत राहतो आणि त्याचीच परिणिती म्हणून आमचे उमेदवार राहुल शेवाळे, ज्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये या अखंड दक्षिण मध्य मुंबईमध्ये एक सामाजिक परिवर्तन घडवण्याचं काम केलेलं आहे, विविध मार्गातनं, विविध कार्यातनं आणि अनेक वेगवेगळ्या प्रश्न उपस्थित, संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करणं सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. आज आमच्या विरोधामध्ये उमेदवार कोण आहेत? ते देखील राज्यसभेचे उमेदवार आहेत. त्यांनी कुठे तुम्ही ऐकलंय का की त्या राज्यसभेच्या उमेदवारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासंदर्भात कुठला प्रश्न राज्यसभेत विचारला आहे? परंतु बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सोडूनच द्या, दलितांसंदर्भात ते कुठले प्रश्न विचारले आहेत का? किंवा ह्या दक्षिण मध्य मुंबईतल्या काही गोरगरिबांच्या प्रश्नासंदर्भात कुठले प्रश्न विचारले आहेत का? असे माझ्या तरी ऐकिवात नाही. पण हेच राहुल शेवाळे गेले 10 वर्ष ह्या मतदारसंघाचे प्रश्न विचारत असताना आणि उचलत असताना त्यांनी एक फार मोठी सामाजिक जाण बाळगलेली आणि त्या जाण जी बाळगली आहे त्यामुळेच आज दलित पॅंथरसारखा एक सामाजिक क्रांती घडवणारा पक्ष त्यांच्या पाठीशी उभा आहे.
शिवशक्ती भीमशक्तीची संकल्पनाच माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि नामदेवराव ढसाळ साहेब यांनी मांडली आणि प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये पुढे आणली. त्यांचा स्नेह देखील संपूर्ण महाराष्ट्राला आणि भीमशक्ती जनतेला माहिती आहे आणि त्याचाच विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दलित पॅंथरचे प्रमुख नेते बाळासाहेबजी या ठिकाणी आहेत. त्यांनी या ठिकाणी शिवसेनेचे आणि महायुतीचे उमेदवार श्री राहुल शेवाळे साहेब यांना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे आणि पुन्हा एकदा नामदेवराव ढसाळ यांच्या विचारांना पुढे घेऊन जाताना शिवशक्ती भीमशक्ती ही या दक्षिण मध्य मुंबईमध्ये एकत्रितपणे पुढे जावी आणि त्या माध्यमातून दलित वस्त्यांचा विकास व्हावा या प्रमुख उद्देशाने त्यांनी या ठिकाणी हा पाठिंबा दर्शवलेला आहे. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी उमेदवाराच्या वतीने सर्व मतदारांचं देखील स्वागत करतो. धन्यवाद.
एक काळ असा होता की दलित पॅंथर आणि शिवसेना हे हाडाचे वैरी, परंतु जेव्हा विचार केला की दलित पॅंथर हे मागासवर्गीयांसाठी आणि इतर गोरगरिबांसाठी लढणारी संघटना, आणि ज्यावेळी त्यांचा वाद व्हायचा त्यावेळी ते शिवसेनेकडून जे लोक यायचे ते मागासवर्गीयाचेच असायचे. म्हणजे हे मागासवर्गीय मागासवर्गीयाशीच लढतायत. तेव्हा पद्मश्री नामदेव ढसाळ आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी जो विचार केला की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आले, याच्यातून काय परिणाम होईल? आणि खरंच अर्थाने शिवशक्ती भीमशक्ती जेव्हा एकत्र आली, शिवशक्ती अधिक भीमशक्ती बरोबर देशभक्ती हा नारा त्यावेळेला आम्ही त्यावेळेला दिला आणि त्याचा परिणाम गावखेड्यामध्ये जे होणार छोटे मोठे अन्याय अत्याचार होते ते बऱ्यापैकी कमी झाले. त्याचाच परिणाम आज आपल्याला दिसून येतोय की आज सगळे लोक शिवसैनिक असतील किंवा पॅंथरचे लोक असतील, एकत्र बसून एकत्र विचार विनिमय करतायत.
राहुल शेवाळे साहेब हे अनुसूचित जातीचे आणि सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारे व्यक्तिमत्व आहे. एका इंदापूर तालुक्यातल्या खेड्यातून या शहरामध्ये त्यांनी कामाचा व कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे आणि तो ठसा उमटवण्यासाठी मी स्वतः इंदापुरावरून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. मी राष्ट्रीय अध्यक्षांना आणि राष्ट्रीय उपाध्यक्षांना विनंती करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्ती हा जर नारा एकत्रित आलेला आहे तर आपणही जातीयवाद हा शब्द काढून आपण समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायव्यवस्था ही कशी एकत्रित आणि संविधान आपल्याला व्यवस्थितरित्या कसं उभा करता येईल आणि समाजाला जागृत करून न्याय कसा देता येईल, अशा पद्धतीने आम्ही भरघोस आणि जास्तीत जास्त विचारांनी आणि जास्तीत जास्त ताकदीनं राहुल शेवाळे साहेबांना त्यांच्या पाठीशी उभा राहण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते मुंबईतून येणार आहेत आणि त्यांना पाठिंबा शुभेच्छा देणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 100% ते पूर्ण निवडून येणार आहेत, कारण त्यांनी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं स्मारक आणि इतर सर्व छोटी मोठी आणि महत्वाची शोषित, पीडित, उपेक्षित माणसाला बरोबर घेऊन जाणारे, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार आहेत. म्हणून त्यांना माझ्याकडून राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब पडवळ, मी स्वतः महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष आमचे मोरे साहेब यांच्याकडून व सर्व आमच्या कार्यकर्त्याकडून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे. अशा पद्धतीने त्यांचा नामकरण सोहळा होणार आहे. जय भीम, जय पॅंथर.